नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फिश फ्रायची रेसिपी पाहणार आहोत. ढाब्यांवर ज्या प्रकारे खमंग अशी फिश फ्राय तयार होते त्याच प्रकारे घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने आणि घरगुती मसाल्यांमध्ये फिश फ्राय कशी करतात याची रेसिपी आपण पाहणार आहोत. ही रेसिपी अतिशय चविष्ट आहे. तुम्ही पाहताच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तशीच ही रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूयात. मच्छी खाणं हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यातीलच आज आपण फ्राय वांब मच्छीची रेसिपी पाहणार आहोत. इथे अर्धा किलो वांब मच्छी घेतलेली आहे. यालाच आपण समुद्री वांब किंवा मुंबईची वांब असे देखील म्हणतो. ही मच्छी दोन प्रकारात असते, म्हणजेच पिवळी वांब आणि काळी वांब. काळ्या वांबच्या तुलनेत पिवळी वांब चवीला छान लागते. इथे आपण पिवळी वांब घेतलेली आहे. यात आपण मॅरिनेशनसाठी एक चमचा आलं, लसूण, मिरची याची पेस्ट घालणार आहोत. बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आणि यात आपण एक चमचा पेस्ट घातलेली आहे. यात एक चमचा लाल तिखट घातलेलं आहे. हे लाल तिखट साठवणीचं आहे. तुम्ही या जागी काश्मीरी लाल तिखट देखील घालू शकता. जर काश्मीरी लाल तिखट स्किप केलं तरीही चालेल, त्याने चवीत काहीच फरक पडत नाही. फक्त रंग येण्यासाठी काश्मीरी पूडचा वापर होतो. यात अर्धा चमचा हळद घालणार आहोत, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये आपण दोन चमचे कोकमाचं आगळ घालणार आहोत. इथे कोकमाचं आगळ घालताना झाकणाने आपण संपूर्ण झाकण भरून दोन झाकणं घेतलेली आहेत. यामध्ये कोकमाचं आगळ घालून हे संपूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की आलं, लसूण, मिरची वाटताना बारीक असं वाटायचं, जेणेकरून संपूर्ण मिरची आलं लसणाच्या पेस्टचा जो काही फ्लेवर आहे तो मच्छीमध्ये छान असा उतरतो आणि हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. इथे मच्छी तुम्ही पाच ते दहा मिनिटांसाठी मॅरिनेट देखील करू शकता, परंतु इथे आम्ही मॅरिनेट न करता डायरेक्ट तळायला घेतली. एका तव्यामध्ये तेल घालायचं. तेल अशा प्रकारे पसरवून घ्यायचं, जेणेकरून जेव्हा मच्छी तळायला किनारीला घेतो तेव्हा ती तळाशी चिटकू नये म्हणून तेल अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आणि चारही बाजूने मच्छ्या शिजवून घ्यायच्या. तेल चांगलं तापल्यानंतरच यामध्ये मच्छ्या सोडायच्या. जर तेल कमी तापलं असेल आणि मच्छी सोडली तर ती तळाशी चिटकते. अशा प्रकारे मच्छी इथे आपण तीन तीन मिनिटे दोन्ही बाजूने तळून घेतलेली आहे. इथे मच्छी हळूवारपणे पलटायची. वाम मच्छीची एक खासियत आहे की ती तुटत नाही. जसजशी ती शिजत जाते म्हणजेच तळली जाते त्याप्रमाणे ती कमी कमी होत जाते, ना की ती तुटते. आपण म्हणजे तिला कशा पण प्रकारे पलटी करू शकतो, पलटून घेऊ शकतो. इथे मच्छी आपली तीन तीन मिनिटे, जास्तीत जास्त म्हणतात चार चार मिनिटे हाय फ्लेमवरती आपण मच्छी छान अशी तळून घ्यायची. ही मच्छी जास्त कुरकुरीत होत नाही. इथे आपण दोन फेऱ्यांमध्ये मच्छी तळून घेणार आहोत. इथे मच्छी घालून तळून घेऊयात. या फेऱ्यांमध्ये देखील चार चार मिनिटे दोन्ही बाजूने मच्छी तळून घ्यायची. लवकर शिजली जाते आणि छान अशी मसाला देखील मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून टेस्ट आणखीन छान होते. इथे मच्छी तळून घेऊयात. इथे मच्छी तळली गेलेली आहे आणि मच्छ्या तळल्यानंतर त्या तव्याच्या किनाऱ्यावर आणून जे काही एक्स्ट्रा ऑइल आहे ते काढून अशा प्रकारे मसाला आणि तेल तसंच ठेवायचं आणि गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवून त्या मसाल्यांमध्ये आपण बारीक चिरलेला भरपूर असा लसूण घालायचा. लसूण देखील भरपूर बारीक चिरायचा, जेणेकरून त्याचा फ्लेवर छान असा त्या मसाल्यामध्ये उतरतो. यात बारीक चिरून घेतलेली कढीपत्त्याची पाने घालायची. हे दोन्ही साहित्य त्या मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. जर मिठाचं प्रमाण कमी जास्त असेल तर त्यामध्ये आवश्यकतेनुसार म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आणि हे संपूर्ण मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. लसूण जास्त पण प्रमाणात परतायचा नाही आणि जास्त पण कच्चा ठेवायचा नाही. मध्यम असा लसूण तळून घ्यायचा, त्याचा रंग थोडा लालसर व्हायला हवा आणि कढीपत्त्याची पाने देखील त्या संपूर्ण मिश्रणामध्ये परतून घ्यायची. इथे आपली फिश आधीच फ्राय झालेली आहे आणि तो स्पेशल तडका देखील तयार झालेला आहे. यामध्ये आपण मच्छीवरती चाट मसाला टाकून घेतलेला आहे, त्याने चव आणखीन छान होते आणि तयार केलेला तडका घालून ही आपली फिश फ्राय तयार झालेली आहे. ही dhaba style fish fry recipe तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर ही रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. या प्रकारे फिश फ्राय केली आणि फक्त वरण भात केला की छान असा जेवणाचा बेत तयार होतो. ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.